डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त दादर विभाग मध्यवर्ती जयंती उत्सव महामंडळ सोलापूर यांच्या वतीने खाऊ वाटप. नेहमीच सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, क्रीडा व सांस्कृतिक क्षेत्रात सातत्याने नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून अग्रेसर असणाऱ्या दादर विभाग मध्यवर्ती जयंती उत्सव महामंडळ सोलापूर यांच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या भीम बांधवांसाठी सोलापूर शहरातील नामांकित हॉटेल सूर्या या हॉटेलच्या मालकीण वैशाली सुरवसे यांच्या हस्ते खाऊ वाटप करण्यात आला. प्रारंभी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी महामंडळाचे संस्थापक अध्यक्ष नागनाथ क्षीरसागर, जालेंद्र मसलखांब, उत्सव अध्यक्ष भारत गाडे, हॉटेल सूर्याचे मॅनेजर अविनाश अंदेली, दाजी गायकवाड, अनिल भुताळे, नोमा साबळे आदींसह मंडळाचे इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.